भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापारी करारामुळे शेतकरी देशोधडीला लागणार आहे असा आरोप करत संयुक्त किसान मोर्चाच्या वतीनं आज देशव्यापी आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून बिंदू चौकात संघटनेच्या वतीनं अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या पुतळ्याला जोडे मारून त्याचं दहन करण्यात आलं. यावेळी आंदोलक आणि पोलीस यांच्यात चांगलीच झटापट झाली. देशातील शेती आणि शेतकरी यांच्या हिताला बाधा आणणारे निर्णय केंद्र सरकारकडून होत आहेत. भारत आणि अमेरिका यांच्यात नुकताच झालेला व्यापारी करार, शक्तीपीठ महामार्ग ही त्याची उदाहरणं आहेत असा आरोप संयुक्त किसान मोर्चा आणि त्यांच्या घटक पक्षांनी केलाय. यासाठी केंद्र सरकारच्या निषेधार्थ आज देशव्यापी आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचा एक भाग म्हणून बिंदू चौकात संघटनेच्या वतीनं अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या पुतळ्याला जोडे मारून त्याचं दहन करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याही प्रतिमेचं दहन करण्याचं नियोजन आंदोलकांनी केलं होतं. पोलिसांनी त्यांना परवानगी दिली नाही. मात्र ट्रम्प यांच्या पुतळ्याला जोडे मारून दहन करताना मात्र आंदोलक आणि पोलीस यांच्यात चांगली झटापट झाली. शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, भारत अमेरिका व्यापार करार रद्द करा, कमी हमीभावाचा कायदा करा, शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे यासह कार्यकर्त्यांच्या विविध घोषणांनी बिंदू चौक परिसर दणाणून गेला होता. आंदोलनात गिरीश फोंडे, अजित पवार, बाबासाहेब देवकर, अमोल नाईक, सदाशिवराव निकम, प्रकाश पाटील यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.